नमस्कार, मी भारती, Bharati's Marathi तडकामध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कच्च्या तांदळापासून छान असा नाश्ता बनवणार आहोत. रात्री मी एक वाटीभर तांदूळ मी भिजवून ठेवलेला होता. जवळजवळ 2 ते 3 पाण्यात मी धुवून स्वच्छ आणि तिसऱ्या चौथ्या पाण्यात मी हा भिजवलेला आहे. ह्या वाटीच्याच मापाने मी हा एक वाटीभर तांदूळ घेतलेला होता. आता आपण हा तांदूळ पाणी काढून घ्यायचा आहे आणि हा तांदूळ आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचा आहे. आता आपल्याला एक वाटी रवा टाकून घ्यायचा आहे. एक वाटी भरून मी दही टाकून घेणार आहे. आता आपण हे छान असं बारीक पेस्ट बनवून घेणार आहोत. तांदूळ आणि रव्याचं मिश्रण छान आपण एकजीव करून घेतलेलं आहे. छान असं दळून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, छान असं घट्टपणा आलेला आहे. थोडं पाणी घातलेलं आहे मी. आता आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. आपल्याला जास्त पातळ पण बनवायचं नाही आहे हे बॅटर. या पद्धतीने आपण हे बॅटर बनवणार आहोत. आता आपण हे बॅटर झाकून बाजूला ठेवूया आणि आपण छान अशी चटणी बनवून घ्यायची आहे. एक चमचा भरून तेल टाकलेलं आहे मी. आता आधी शेंगदाणे चांगले छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यातच आपल्याला 2 ते 3, 3 ते 4 अशा लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत. शेंगदाणे छान आपल्याला खरपूस करून घ्यायचे आहेत. बारीक गॅस केलेला आहे मी, जास्त मोठा पण गॅस करायचा नाहीये. 2 लाल मिरच्या मी टाकून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला एक चमचा भरून धने टाकून घ्यायचे आहेत. धणे माझ्याकडे भाजलेले होते त्यामुळे मी धणे उशिरा घालत आहे. आता आपल्याला सर्व हे मिश्रण सगळे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. 2 छोट्या आकाराचे टोमॅटो मी कापून घेतलेले आहेत. टोमॅटो छान असे वाफवून घ्यायचे आहेत 2 मिनिटासाठी. टोमॅटो आपल्याला छान असे नरम करून घ्यायचे आहेत थोडे. टोमॅटो बघून घेऊया. टोमॅटो छान असे वाफवून झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया. हे मी डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यात टाकते आणि आपल्याला छान अशी चटणी बनवून घ्यायची आहे आता. आणि हे पण आपल्याला आता सर्व टाकून घ्यायचं आहे याच्यातच. याच्यात आपल्याला आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. टोमॅटोला मी थोडं मीठ टाकलं होतं वाफवताना, थोडं कमी घालायचं आहे मीठ. आता ही छान अशी चटणी बनवून घेऊया आपण. मिक्सरच्या भांड्यात छान आपली अशी चटणी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही किती छान असा कलर आलेला आहे आणि खूप टेस्टी ही चटणी तयार होते. आता आपल्याला छान ढोकळा असा स्टीम करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये मी एक जाळी ठेवलेली आहे. त्यात आता आपल्याला एक ग्लास भरून पाणी टाकून घ्यायचं आहे. एक ग्लास भरून टाकून घेतलेलं आहे पाणी मी आणि गॅस चालू करून देऊया. आता आपण प्लेट ग्रीस करून घेऊया. प्लेटला मी छान असं तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण हे बॅटर बघून घेऊया. बॅटर आता आपलं छान असं फुलून गेलेलं आहे, बघू शकता तुम्ही. त्यात मी एक चमचा भरून कुटलेली मिरची आणि अद्रक असं हे घेतलेलं आहे. आपल्याला एक चमचा भरून साखर टाकून घ्यायची आहे. दळलेली साखर आहे. चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि एक चमचा भरून मी थोडं तेल टाकून घेते. हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झालेलं आहे आणि कढईमधलं पाणी देखील गरम झालेलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. लगेचच आपल्याला हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. पाणी छान असं गरम झालेलं आहे. आता आपण हे प्लेट आपल्याला यात ठेवून घ्यायची आहे आणि छान असं 10 ते 15 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचं आहे. थोडं आपल्याला छान अशी चटणी स्प्रिंकल करून घ्यायची आहे. आता आपण 15 मिनिटांसाठी हे वाफवून घ्यायचं आहे. छान ढोकळा छान असं मस्त स्टीम झालेला आहे. तुम्ही बघू शकता मी सुरी टाकलेली आहे, एकदम क्लीन निघालेली आहे, म्हणजे ढोकळा तयार झालेला आहे. आता आपण ढोकळ्याला छानसं गार करून घेऊया. ढोकळा आपण छान असा थंड करून घेतला आहे. आता आपण कापून घेऊया. ढोकळा आपला छान असं तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता किती स्पंजी असा ढोकळा झालेला आहे. आता आपण वरून छान असा तडका द्यायचा आहे.
आता आपल्याला ढोकळ्यासाठी एक तडका तयार करायचा आहे. तेल टाकून घेतलेलं आहे, जवळजवळ 1 चमचा भरून मी तेल घातलेलं आहे. जिरं घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला 1 चमचा राई टाकून घ्यायची आहे. हिरवी मिरची पण टाकून घ्यायची आहे. कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. आता हा तडका आपल्याला ढोकळ्यांवरती छान असा टाकून घ्यायचा आहे.
बारीक कापलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कच्च्या तांदळापासून आपण हा instant khaman dhokla कसा बनवलेला आहे तुम्ही बघितलेला आहे. तुम्ही एकदा हा ढोकळा नक्की ट्राय करा आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.